नमस्कार, Shubhada Vidyalay YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा सायन्स विषयाचा तास घेणार आहोत. सर्व सेमीच्या विद्यार्थ्यांचा आणि इंग्लिश मीडियमची मुलं. या तासाला आपण सायन्सची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सरशीटसहित सोडवणार आहोत. ही टेस्ट आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. इयत्ता सहावी विज्ञान प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित. Question 1, filling the blank 5 मार्कांसाठी. बघा, या ठिकाणी 5 गाळलेल्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांची उत्तरं आपल्याला वरती कंसात दिलेली आहेत. त्याच्यातून अचूक शब्द शोधून आपल्याला तो खाली लिहायचा आहे. बघा, या ठिकाणी पाचही गाळलेल्या जागा काळजीपूर्वक आणि लक्षात ठेवा. त्यानंतर बी भाग, मॅच the following, जोड्या लावायच्या आहेत आपल्याला 4 गुणांसाठी. ए ग्रुप आणि बी ग्रुप दिलेला आहे, मध्ये आन्सर लिहायला जागा आहे, त्या ठिकाणी आन्सर लिहिलेले बघा. पहिलं carbon dioxide, C plants, oxygen, D 3 water, B rain आणि 4 microbes, A generation, 7 soil. या पद्धतीने अचूक जोड्या लावल्या तर आपल्याला 4 गुण मिळतील. त्यानंतर क्वेश्चन 2 बघा, write answer to the following. 5 गुणांसाठी आपल्याला 5 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहेत आणि त्यांची उत्तर आपण या पद्धतीने लिहायचे आहेत. सर्व प्रश्नांची उत्तर आपल्याला लिहून दाखवलेली आहेत, ते काळजीपूर्वक पहा आणि लक्षात ठेवा. What are parts and the plant, त्याचं उत्तर. दुसरे, what are functions the root.
तिसरं, गिव्ह सम. चौथा प्रश्न पहा, एक्सप्लेन the herbs. त्याचं उत्तर. त्यानंतर पाचवा प्रश्न, how is body animal protect? त्याचं उत्तर या पद्धतीने. बी भाग, what are the emergency contact number? बघा, काही शासकीय कॉन्टॅक्ट नंबर या ठिकाणी विचारलेले आहेत. पहिला आहे पोलीस कंट्रोल रूम 112, फायर ब्रिगेड 101, ambulance 108 आणि नॅचरल लेवल सिंगल इमर्जन्सी 112. त्यानंतर question number 3, write two names each. 2 गुणांसाठी दोन दोन शब्द लिहायचेत आपल्याला. A flowering plant, lily, mogra, rose. Non flowering plant, aloe vera, cactus. A tree, mango, babul, peepal. A shrub, rose. बघा सर्वांची काळजीपूर्वक नावं.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीचा सायन्स या विषयाचा पेपर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. आपल्याला हा पेपर नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे इतर विषयांचे पेपर्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा आणि यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली फर्स्ट युनिट टेस्टची प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास आपल्याला व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.